नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
पावडरचा डबा कापून किचनमध्ये का वापरायचा, badishopमध्ये शॅम्पू का टाकायचा, फर्स्ट एड बॉक्समधील काही वस्तू, plastic बरणीचा रियूज, अशा प्रकारच्या बऱ्याचशा काही टिप्स आणि tricks आहेत, reuse idea आहेत, ऑर्गनायझेशनच्या टिप्स आहेत, ज्या महिलांसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. महिलांनी अवश्य बघावा असा हा व्हिडिओ आहे. आणि चला मग सगळ्या टिप्स नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. सगळ्यात पहिली आपली रियूजची आयडिया आहे. घरामध्ये पडलेले मिठाईचे अशा प्रकारचे टाकाऊ बॉक्सेस असतात, तर या बॉक्सचा जर आपल्याला पुनर्वापर करायचा असेल तर नक्की करू शकतो, कारण हे भरपूर स्ट्रॉंग असतात, लवकर खराब होत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला एखादी जुनी ड्रॉइंग बुक घ्यायची आहे आणि ड्रॉइंग बुकचे बॅक साईड आणि फ्रंट साईडचं जे कवर असतं ते घ्यायचं आहे. त्यावरती हा बॉक्स ठेवून मार्किंग करून घ्यायची पेनाने आणि त्यासोबतच या बॉक्सच्या आकाराचे हे दोन तुकडे आपल्याला कट करायचे आहेत. ड्रॉइंग बुकचंच का घ्यायचं, कारण जी ड्रॉइंग बुक असते त्याचं जे कवर असतं ते खूप जास्त छान शाईन असते त्यावरती आणि त्यामुळेच आपल्याला हा रियूज करण्यासाठी ते अत्यंत युजफुल आहे. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे मुलांच्या ड्रॉइंग बुक पडल्या असतील तर त्यावरती खूप छान छान चित्र असतात, तर त्याचा वापर तुम्ही करू शकता. मी इथे दोन ज्याचे ड्रॉइंग बुकचे जे दोन तुकडे केले होते ते आतमधून एक बॉक्सच्या टाकलेला आहे आणि एक मी असं बॅक साईडला बाहेरून लावणार आहे. तर बॉक्स जो होता त्याचंसुद्धा मी एकच कवर वापरते आहे, एक कवर मी तसंच दुसरीकडे साईडला त्याचं पण असाच एक रियूज करून ठेवलेला आहे. तर अशा प्रकारचा हा टूल खूप जास्त युजफुल आपल्याला आहे. घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने याचा वापर करता येतो. डबल टेप घ्यायचा आहे आणि डबल टेपच्या साह्याने आपल्याला हा तुकडा जो आहे तो अशा प्रकारे या बॉक्सच्या बॅक साईडवरती चिटकवायचा आहे आणि फ्रंटला किंवा आतून सुद्धा एक तुकडा आपण चिटकवलेला आहे, पण व्हाईट पोर्शन मी बाहेरून केलेला आहे, म्हणजेच अशा प्रकारे. तर याचा वापर कसा करायचा पुढे मी व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. समोर जे घंटीचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिकसुद्धा करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक दररोजच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी सगळ्यात तुम्हाला मिळतं आणि सगळे व्हिडिओज जे आहेत ते तुम्हाला इझिली पाहता येतात. आता या पुढची टीप आपण बघतोय, घरात पडलेल्या plastic च्या भरण्या. तर या भरण्या खूप जास्त स्वस्तात मिळतात आणि घरामध्ये तर असतातच, कारण या प्रकारे जर भरण्या तुम्ही वापरत असाल तर कधी ना कधी भरणी खराब होते, त्यावेळी आपण या भरण्या फेकून देतो. तर इथे माझ्या भरणीला क्रॅक गेलेला नाही आहे, पण भरणीचं जे टोपण होतं ते खराब झालेलं, त्यामुळे मग मी ही भरणी टाकून देण्यापेक्षा याचा रियूज करायचा ठरवला आहे. बघा इथे यामध्ये आपण काय केलेलं आहे, ही भरणी घेतली आणि यावरती दोन कलरचे नेल पेंट घेतलेले आहेत, ग्रीन आणि पिंक कलरचा, आणि दोन्ही कलरच्या नेल पेंटने यावरती थोडी डिझाईन करून घेतलेली आहे. तर मी खाली ग्रीन कलरने असं थोडंसं त्याला देठ केले आणि नंतर वरती त्यावरती थोडंसं फ्लावरसारखं डिझाईन करून घेतले. तर हे नेल पेंटने जरी आपण करून घेतलं असं तरीसुद्धा खूप जास्त सुंदर आणि छान डिझाईन दिसते, आकर्षक दिसतं. आणि हे भरणीवरती आपण करतोय पण खूप दिसायला सुंदर अशी दिसणारी ही वस्तू तयार होते. आणि यापासून याचा उपयोग कसा करायचा ते पण मी पुढे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सुंदर असे फुलं अगदी फ्री हँड तुम्ही काढू शकता. खूप जास्त याला डिझाईन करायची किंवा व्यवस्थित करत असताना वेळ द्यायची पण गरज नाही. अगदी इझिली तुम्हाला हे नेल पेंटच्या ब्रशनेच असं करता येईल.
इथे मी साध्या पद्धतीने मला जशी येत होती तशी फ्लावरची डिझाईन काढलेली आहे. तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही यावरती चेक्स किंवा मग लायनिंग वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार खूप छान छान डिझाईन यावरती काढू शकता. फक्त मी तुम्हाला इथे आयडिया शेअर केलेली आहे, माझ्यापेक्षा खूप जास्त छान अशी तुम्ही डिझाईन यावरती करू शकाल, कारण या पद्धतीने plastic बॉक्सवरती आपण कितीही छान पद्धतीने डिझाईन केली तरी हा बॉक्स खूप जास्त छानच दिसणार आहे. वापर कसा करायचा पुढे सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका.
पुढची टीप आपण बघतोय badishopच्या रिलेटेड. badishopमध्ये शॅम्पू का टाकायचा ते आपण बघणार आहोत. फक्त एक शॅम्पूची पुडी आपल्याला लागणार आहे. तर शॅम्पूचे पाऊच सगळ्यांच्या घरामध्ये असतात आणि या प्रकारे शॅम्पू घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर badishopचा जो बॉक्स आहे तो घ्यायचा आहे. badishop यामधली अशी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर लक्षपूर्वक तुम्ही बघाल तर ह्या गोष्टीकडे आपलं नेहमीच लक्ष जातं असं नाही. बऱ्याचदा badishopच्या अशा प्रकारे बॉक्सवरती खूप जास्त धुळीचा थर झालेला असतो आणि तो काळसर आपल्याला दिसला तर लगेच लक्षात आलं पाहिजे की हा निघू शकतो, फक्त त्याला एक सोपी अशी ट्रिक वापरली पाहिजे. तर त्यासाठी मी एक सोपी ट्रिक तुमच्यासोबत शेअर केली. कमी मेहनतीमध्ये जर आपल्याला हा पानपुडा स्वच्छ असा करायचा असेल तर तुम्ही खूप जास्त सोप्या पद्धतीने याला क्लीन करू शकता. फार जास्त वेळ घालवायची गरज नाही. कितीही बारीक डिझाईन यावरती असेल तरीसुद्धा तुम्हाला हे plastic चा असेल किंवा कशाचाही असेल तरी तुम्हाला तो स्वच्छ करता येईल. पुढची आपली टीप बघूया, ती म्हणजे या पानपुड्याला जी आहे ती स्वच्छ करण्याचीच. तर यासाठी एक सोल्युशन आपण बनवतोय. त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे एक शॅम्पूचा पाऊच. हेड अँड शोल्डरचा पाऊच घेतला, कोणताही तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर यामध्ये इनो टाकायचं आहे. इनो किती टाकायचं तर अर्धा चमचा टाकलं तरी चालेल. दोन्हीचं मिश्रण बनवताना लगेचच याचा फेस तयार होतो, कारण याची रिॲक्शन होते, कारण इनो आपण यामध्ये वापरलेला आहे. आता दोन्हीचं मिक्सचर तयार झालं आणि हे मिक्सचर आपल्याला एखाद्या टाकाऊ ब्रशने असं यावरती लावून घ्यायचं आहे किंवा ब्रशनेच याला घासून घ्यायचं आहे, कारण डिझाईन जी आहे ती खूप जास्त बारीक आहे आणि त्या डिझाईनमध्ये अडकलेली धूळ, चिकटपणा किंवा धूळ माती जी काय असेल ती खूप जास्त काळपट असा लेअर झालेला आहे त्यावरती आणि त्यामुळे डिझाईनसुद्धा दिसत नाही आहे. तर यावरची चकाकी पूर्ण गेलेली आहे. जसा नवीन पानपुडा होता तसाच तुम्हाला हा दिसेल. फक्त यावरती हे सोल्युशन लावून थोडंसं हलक्या हाताने याला घासून घ्या, लगेच तुमच्या फरक लक्षात येईल. कापडाने लगेच पुसून मी तुम्हाला दाखवलं इथे. तर बघा इथे दोन्हीमध्ये किती फरक आहे. जसं काही नवीन घेतलेला आहे हा पानपुडा असाच हा दिसतोय, एकदम चमक आलेली आहे नव्यासारखीच. त्यामुळे मी आता बाकी सोल्युशनसुद्धा पूर्ण पानपुड्याला लावून घेते आणि घासून घेते. घासायला खूप जास्त वेळ लावू नका, नाहीतर ह्या प्रकारचे जर पानपुडे असतात ना तर त्यावरचे जे कोटिंग असतं सिल्वर कोटिंग ते पटकन निघून जाऊ शकतं. या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेले सिल्वर कोटिंगचे जे ज्या वस्तू असतील कोणत्याही, तर ते फ्लावर पॉट असतील किंवा अजून कुठल्याही वस्तू असू शकतात. म्हणजेच बघा
घरामध्ये ट्रे वगैरे पण असतात, ग्लास वगैरे पण असतात अशा प्रकारचे, तर या सगळ्या वस्तू तुम्ही सिल्वर कोटिंगच्या या पद्धतीने धुवू शकता. फक्त त्याला जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवायचं नाही आहे, नाहीतर यावरचं कोटिंग निघून जायला जरासासुद्धा वेळ लागत नाही. तर यावरती हे लावलं सोल्युशन की लगेच पाण्यानं धुवून घ्या किंवा मग कापडाने पुसून घ्या. तर मी याला पटकन पाण्याने धुवून घेते कारण हे सिल्वर कोटिंग निघू शकतं. तर हे जे स्ट्रॉंग सोल्युशन आहे ते फार जास्त वेळ यावरती ठेवायचं नाही आहे, एवढीच काळजी घ्यायची आहे, बाकी काही नाही. लगेचच तुम्ही धुतल्यानंतर याला असं स्वच्छ कापडाने कोरडं करूनसुद्धा घ्यायचं आहे. तर मी याला स्वच्छ असं धुवून घेते आणि तुम्हाला कोरडं करून दाखवते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर लाईक करा आणि कुठल्या भागातून माझा हा व्हिडिओ बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच माझा हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघितल्यानंतर जर आवडला तर व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि या पद्धतीने मी याला आता घासून घेते पूर्ण असा हा पानपुडा इथे पूर्ण काळा लेअर आहे यावरती, तो सुद्धा घासून घेते. ब्रशने घासल्यामुळे फायदा हा होतो की आपल्या डिझाईनमध्ये अडकलेली जी धूळ आहे ती पटकन बाहेर निघते आणि घासणीने घासायला गेलात तर हे पूर्ण सिल्वर कोटिंग निघून जाईल आणि पटकन यातली धूळसुद्धा निघणार नाही आणि पानपुडासुद्धा आपला खराब होऊन जाईल. हा थोडासा इथे तुटलेला आहे साईडला, पण बघा इथे मस्त असं स्वच्छ झाल्यानंतर खूप छान दिसेल. तुम्हाला मी दाखवते याचा फायनल लुक कसा आहे ते. आणि अशा पद्धतीने मी याला स्वच्छ धुवून घेते आणि मग याला कोरडंसुद्धा करून घेते. पुढच्या काही टिप्स युजफुल आहेत, महिलांसाठी खूपच युजफुल आहेत, तर नक्कीच बघा. कारण पावडरची जी ट्रिक मी शेअर केलेली आहे ती पावडरचे डबे संपल्यानंतर तुम्ही घरामधले फेकून देतच असाल, तर ते फेकून देण्या अगोदर जर ही ट्रिक तुम्ही बघितली आजच्या व्हिडिओमधली तर तुम्ही कधीसुद्धा पावडरचे डबे आहेत ना ते फेकून देणार नाहीत. तर त्यासोबतच इथे आपला हा जो पानपुडा आहे हा स्वच्छ करून झालेला आहे आणि मी याला स्वच्छ असं कोरडंसुद्धा करून घेतलं एका कापडाने. तर आता तुम्ही बघू शकता यामध्ये मी ठेवलेली आहे पानपुड्यामध्ये badishop आणि इथे आपली पानपुड्याची ही ट्रिक खूप जास्त युजफुल ठरणार आहे प्रत्येक गृहिणींना, मला माहीत आहे. तर तुम्ही जर ही ट्रिक युजफुल ठरली, तुम्हाला आवडली तर नक्कीच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला अशी अपेक्षा करते. आणि याचा वापर कसा करू शकतो ते दाखवते तुम्हाला. हा जो सुरुवातीला आपण बनवलेला बॉक्स होता त्या बॉक्सवरती आपण अशा पद्धतीने पानपुड्याला ठेवू शकतो, जेणेकरून हा जो स्टँड आहे तो मस्त घरच्या घरी तयार केलेला बॉक्सचाच तयार होईल आणि हा जो पानपुडा आहे तो सुद्धा खूप जास्त ऑर्गनाईज राहील, व्यवस्थित राहील आणि खराब होणार नाही. वेळच्या वेळी वस्तू व्यवस्थित मिळतात. घरगुती बनवल्या तरी वस्तू छान दिसतात, कारण त्यामध्ये आपण घरगुती बनवल्यामुळे आपल्याला त्याचा आनंदसुद्धा होत असतो. तर बघू शकता इथे स्टँड तुम्हाला मी दाखवलं, जे आपल्या घरातल्या मिठाईच्या बॉक्सचं आपण बनवलं होतं ते त्याचा वापर कसा करायचा तेही दाखवलं. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरामध्ये असलेले अशा प्रकारचे फर्स्ट एड बॉक्समधल्या वस्तू म्हणजे ड्रॉप्स असतील किंवा मग त्यामध्ये तुमच्याकडे ट्यूब वगैरे असतील तर या सगळ्यांचा खूप जास्त जर पसारा होत असेल किंवा फर्स्ट एड बॉक्समध्ये बसत नसतील तर या प्रकारचं एखादं छान असं plastic भरणीपासून तुम्ही टूल बनवा, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या घरातल्या सगळ्या ट्यूब्स आणि ड्रॉप्स सगळे ठेवता येतील. छान ऑर्गनाईज राहतात, इकडे तिकडे पडत नाही आणि याचा वापरसुद्धा खूप छान करता येतो.
आता पुढची आपली टीप आहे ती म्हणजे प्रत्येक गृहिणीला युजफुल ठरणारी ही ट्रिक आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, संपलेले पावडरचे डबे असते ते फेकून द्यायचे नाही आहेत, त्यातला एखादा डबा घ्यायचा आहे आणि त्याला कट करायचे. चाकू गरम केला की हा पावडरचा डबा सेंटरमधून असा व्यवस्थित कट होतो, त्यामध्ये भरपूर पावडर निघते. मी आता तुम्हाला दाखवली, एका वाटीमध्ये भरपूर पावडर निघालेली दिसली असेल तुम्हाला, कारण यामध्ये जरी पावडरचा डबा संपला तरी भरपूर पावडर अडकलेली असते. तर ती काढून घेण्यासाठी आपल्याला हा जो डबा आहे तो कट करायचा आहे, कारण 2 दिवस पुरेल एवढी भरपूर अशी पावडर यामध्ये असते आणि पावडरचे डबे भरपूर महाग आहेत, त्यामुळे आपण सुद्धा जराशी सुद्धा पावडर वाया जाता कामा नये यासाठी आपल्याला पावडरचा डबा कापून त्यामधून पावडर काढून घ्यायची आहे. आणि तो जर पावडरचा डबा अशा प्रकारे तुम्ही कापला तर याचा वापरसुद्धा आपल्याला खूप छान करता येणार आहे. युजफुल टूल आपण बनवणार आहोत म्हणून याला कापलेला आहे. तुम्ही म्हणाल पावडर काढायची म्हटलं तर याचं टोपणसुद्धा काढून आपण पावडर काढून घेऊ शकलो असतो. नक्कीच तुम्ही जर पावडरचा डबा तसाच फेकून देणार असाल तर त्याचं टोपण काढूनच त्यातली पावडर काढून घ्या, कारण वरती जे प्रेसने लावलेलं टोपण असतं ते सहज निघतं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा डबा जो घ्यायचा आहे आणि त्याच्या रिंग अशा कट करायच्या आहे. 7-8 रिंग मी याच्या कट केलेल्या आहेत, छोट्या छोट्याच आकारामध्ये याला कट केले, पण चाकू गरम करूनच, कारण चाकू गरम केला की याच्या छान अशा plastic च्या रिंग कट होतात आणि plastic च्या याच्या रिंग खूप सुंदर अशा दिसतात सुद्धा. आणि डबा जो असतो plastic चा पावडरचा तो खूप छान अशा plastic चा असतो, त्यामुळे यावरचं जे कोटिंग असतं, म्हणजे कोटिंग नाही तर तो plastic चा पेपर यावरती लावलेला असतो प्रत्येक पाऊंड्सच्या पावडरवरती, तो देखील काढू शकता. पण मी इथे पूर्ण त्याचा पेपर जो होता तो काढलेला नाही, तो इझिली निघतो सुद्धा. आणि जो बेस असतो पावडरच्या डब्याचा तो व्हाईट कलरचा असतो, तर तो पूर्ण असा व्हाईट कलरचा आपल्याला दिसून येईल आणि याचा टूल देखील खूप छान दिसेल. तर मी इथे त्याचं जे डिझाईन होतं किंवा त्याचा जो पेपर होता तो काढला नाही, तर तुम्ही त्याला काढूसुद्धा शकता आणि अशा रिंग तयार करू शकता. जेवढ्या जास्त होतील तेवढ्या रिंग याच्या तयार करा. माझ्याकडून इथे 7-8 झालेल्या आहेत, कारण मीडियम अशा आकाराचा पावडरचा डबा होता. जर मोठा असेल तर जास्त होतील, छोटा असेल तर कमी होतील. नक्कीच या पद्धतीने सगळ्या रिंग एकाला एक जोडण्यासाठी मी वापरलेला आहे चिकटपट्टीचा तुकडा. आणि चिकटपट्टीचे तुकडे सुरुवातीला असे कट करून साईडला ठेवायचे, म्हणजे पटकन आपल्याला एक एक चिकटपट्टीचा तुकडा घेऊन याला छान जॉईन करता येतं आणि दोन्ही रिंगला जॉईन करण्यासाठी चिकटपट्टीचा तुकडा वापरायचा आहे. ट्रान्सपरंट असा चिकटपट्टीचा तुकडा वापरून मी याला प्रत्येक रिंगला असं व्यवस्थित जॉईंट करून घेतलेला आहे. एकाला एक अशा सगळ्या रिंग जॉईंट करायच्या आहेत. खूप सुंदर असा हा टूल तयार होणार आहे. याचा वापर कसा करायचा ते मी सांगते. प्रत्येक गृहिणीला किचनमध्ये याचा वापर खूप सुंदर अशा पद्धतीने करता येणार आहे, त्यामुळे नक्कीच हे ऑर्गनायझर तुम्हाला खूप जास्त आवडेल.
बनवून बघा एकदा नक्कीच आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजेच तुम्हाला कळेल की हा टूल कसा बनवलेला आहे आणि याचा वापर कसा करायचा आहे ते. 8च्या 8 रिंग मी आता व्यवस्थित जॉईंट केलेल्या आहेत आणि या रिंग एवढ्या स्ट्रॉंग असतात की या इकडे तिकडे हलत नाहीत किंवा मग वाकतसुद्धा नाही यामध्ये जरी वस्तू ठेवल्या तरी. आत्ता मी तुम्हाला औषधाची बाटली दाखवली, कारण की तशा प्रकारे औषधाच्या ज्या बाटल्या असतात त्या संपल्यानंतर त्याचा वापर देखील करू शकता. बऱ्याचशा औषधांच्या बाटल्या ह्या plastic च्या बनलेल्या असतात, काचेच्या नसतात, त्यामुळे त्या बाटल्यांचा वापर देखील तुम्ही याऐवजी करू शकता. इथे मी चमचे ठेवण्यासाठी हे स्टँड बनवलेलं आहे आणि चमचे ठेवण्याचं स्टँड बाजारामध्ये भरपूर महाग मिळतं आणि या पद्धतीने तुम्ही जर पाउंड्स पावडरचा डबा कापाल तर नक्कीच आश्चर्यचकित व्हाल. महिलांना अत्यंत उपयुक्त अशी टीप आहे, महिलांनी अवश्य करावा असा हा उपाय आहे. नक्कीच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.